नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत. दौंड तालुक्यातल्या चौफुला इथल्या बोरमलनाथ देवस्थानाच्या वतीने चालवली जाणारी गोशाळा सध्या चाऱ्यामुळे आर्थिक संकटात सापडली आहे. शासकीय अनुदानाशिवाय ही गोशाळा चालवली जाते. दुष्काळी परिस्थिती असल्याने शेतकऱ्यांकडून इथे गायी सोडण्याचं प्रमाण वाढले. देवस्थानाचे पुजारी कैलास शेलार ही गेली पंधरा वर्षे स्वखर्चाने गोशाळा चालवतात. लहान मोठ्या चारशे पन्नास भाकड गायींचा चारा व सहा मजुरांचा पगार असा रोजचा खर्च सुमारे पंधरा हजार रुपये आहे. हा खर्च भागवायचा कसा हा मोठा प्रश्न सध्या देवस्थानापुढे आहे. सध्या दुष्काळी परिस्थितीमुळे चारा मिळणं अवघड झाले. त्यामुळे या गायी जगवायच्या कशा हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. यामुळे देवस्थानाने मदतीसाठी सर्वांना आव्हान केले.
नमस्कार, मी कैलास शेलार, संचालक श्री बोरमलनाथ गोशाळा बोरीपारधी धायगुडवाडी या ठिकाणी गेली पंधरा वर्षापासून आपण गोशाळा चालवत आहोत. या ठिकाणी शेतकऱ्याकडून आलेल्या भाकड गायी, त्याचप्रमाणे पोलीस कारवाईत गे- आलेल्या गायी सांभाळल्या जातात. दुष्काळजन्य परिस्थितीमुळे आता चाऱ्याची अतिशय भीषण अवस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळं सर्व गोभक्तांना आम्ही विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी दत्तक गायी घेऊन या गोशाळेला सहकार्य करावं व चाऱ्याचा प्रश्न सोडवावा ही विनंती.
किती गायी आहेत?
या ठिकाणी आता साडेचारशे गायी आपण सांभाळत आहोत.
गोश.
त्याचबरोबर अजूनही शेतकऱ्यांनी किंवा पोलीस कारवाईत वेळोवेळी गायी या ठिकाणी सोडल्या जातात, त्याही आम्ही घेतो आणि सहकार्य करतो आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.